शहाजाण मुल्ला यांची कालवड आहे.
अवे है ना.
7 महिने झाली ती आपल्या रविकडून गाभण आहे. गाव कुठलं?
मारडी.
मार्डी गावातली गाय.
ह्याची पैदास चांगली पडलेली आहे ह्याच्या आईची, म्हणून ह्याला बैल दावले तिथं.
हिची आई किती लिटर दूध देत होती?
ह्याची आई बघा ही 3.5 लिटर दूध देत होती आजोबा.
एक टायमाला?
हा, एक टायमाला.
हिची आई कुठं आता?
आता ह्याची आई दुसऱ्या एका माणसापाशी आहे.
हां हां सांभाळायला दिली आहे.
त्याला पाळायला दिली आहे मी. हा.
हां हां. हिचं वय किती आहे?
हिचं वय बघा, हे हिने लय बारीक आहे. हिच्या पैदास करताना लय हाडकुडी होती बा. आमच्यापाशी आली परत तैट झाली हिनं.
हां हां.
हा, हिचं वय असेल 3.5 वर्ष, 3 वर्ष.
हम्म. तुमच्या घरी जन्मली नाही काय?
आमच्या घरी जन्मलं नाही.
हां हां.
हा, ह्याची आई आणलेली आम्ही अगोदर.
हां हां हां.
परत
आई बरोबर आलती का नंतर तुमच्या?
नाही, नंतर आली ती.
हां हां हां.
हा, त्याची आई घाब राही नाही म्हणून ही घेऊन आलो.
हे घेऊन आला तिची लेक.
हा.
मग ही कोणाच्या घरी होती पहिले?
ही साठ्याच्या घरी होती.
हां हां हां.
ही साठ्याच्या घरी.
हां हां.
हा.
हिच्या आईला 3+ दूध होतं म्हण. कालवड चांगली सांभाळ आहे. हिचं वय आता 3-3.5 वर्ष सांगा लागले त्यांनी. बघू शकता अशी.
गाय पण लय गोणी.
तुम्हाला बैल कसं वाटलं?
बैल एक नंबर आहे.
हां. आता 7 महिने पूर्ण झाले तिला. द्यायचं आहे का?
हा, द्यायच नाही. आपण लोकांपासून पाहायला आणली, आपण कशी द्यायची?
<laughs> हां
हिची पैदास आपण तयार करणार आहे.
हां हां हां. खास दुधासाठी.
हा.
गाय सुद्धा तोंडाला वगैरे चांगली आहे.
तोंड कान चालवते आहे. शिंगाची रचना आहे ती चांगली, एक नंबर. माप तेवढं मोठं नाही, जरा बारके. पहिला रो आत्ता.
हा, पहिला.
आत्ता पहिल्यांदा गाभ आहे. शांत स्वभावाची.